नमो आदेश मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, गहिनीनाथ, जालिंदरनाथ, कानिफनाथ, भर्तरीनाथ, रेवणनाथ, नागनाथ, चरपटीनाथ ही नावं जरी ऐकली तरी आपल्यासमोर उभी राहतात ते घोर तपश्चर्या करणारे गुरुभक्त, प्रचंड सामर्थ्यवान, शक्तिशाली, विद्वान, त्याचबरोबर तेजस्वी असणारे नवनाथांची नऊ रूपे. हाय, हॅलो, नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवनाथ म्हणजे नक्की कोण आहेत, नवनाथ म्हणजे देवांची मिलिटरी फोर्स असं म्हटलं जातं, तर ते का म्हटलं जातं याबद्दलची सविस्तर माहिती बघणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला नवनाथांबद्दल माहिती मिळेल. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये नमो आदेश अलख निरंजन असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. जेव्हा आपण नवनाथांची चरित्रे वाचतो तर ती चरित्रे वाचताना वाचणारा अक्षरशः बधीर होऊन हरवून जातो, कारण बुद्धीला अगम्य अशी ती चरित्र आहेत. त्यांचे जन्म, कर्तृत्व, संजीवनी मंत्र, शाबरीविद्या, चिमटा, झोळी, भस्म अतिशय गूढ आणि अद्भुत आहे. भूतपिशाच्च असतील, देवदानव, राक्षस, किन्नर, जीवात्मे, मृतात्मे, प्रेतात्मे सर्वांना पराभूत करून तिन्ही लोकांत अधिराज्य आणि प्रभुत्व निर्माण करणारे, प्रस्थापित करणारे नवनाथांचं वर्णन करणं अशक्य आहे. जोपर्यंत हे नवनाथ पृथ्वीवर प्रत्यक्ष रूपात अवतारात होते तोपर्यंत समस्त इंद्रभवन देखील धास्तावून गेले होते. त्याचं कारण असं की नवनाथांचा देवांवर कोप झाला तर मग कोणाचीही धडगत राहत नाही. प्रत्यक्ष महाबली हनुमानाला सुद्धा जीवनात पहिल्यांदा नाथपंथीय योग्यासमोर युद्धात पराभव पत्करावा लागला होता. कारण या नवनाथांमध्ये इतके प्रचंड आणि सामर्थ्यशाली हे नवनाथ होते. आपल्याकडे ती म्हण आहे बघा, टाच मारील तेथे पाणी काढील. याचं जर प्रत्यक्ष रूपातलं परिपूर्ण उदाहरण आपल्याला बघायचं असेल तर ते उदाहरण म्हणजे नवनाथ. पण इतकं असून देखील हे नवनाथ घमेंडी, अहंकारी, गर्विष्ठ मुळीच नव्हते. त्या उलट ते गुरुभक्त, सदाचारी, प्रेमळ व चारित्र्यसंपन्न होते. म्हणूनच त्यांच्या पराक्रमाची यशोगाथा भारतीय खंडात गायली जाते. मन करे सो कायदा अशी स्थिती असूनही नाथांनी कधीच चुकूनही त्या स्थितीचा, परिस्थितीचा गैरवापर केला नाही.
मृत्यूचे भय नाही, कारण यमात इतकी शक्ती नव्हती की ते नाथांचे प्राण घेऊ शकतील. नवनाथांना पराभवाचं देखील भय नव्हतं. त्याचं कारण असं, नाथांना आव्हान देण्याचीच हिंमत कोणात नव्हती. देवांना सिंहासनाची भीती, भूतप्रेतांना भस्ममंत्रांची भीती, राक्षसांना भयंकर संहाराची भीती आणि सामान्य मनुष्यांचा तर प्रश्नच नाही. एका मंतरलेल्या भस्माच्या चिमटीने सकळ राज्य पालथे घालण्याची ताकद त्यांच्यामध्ये होती. तरीही नाथांनी कधीच असं केलं नाही. ते आयुष्यभर नीतीने आणि धर्मानेच वागले. त्यांनी जीवनभर तळागाळातील सर्वसामान्य लोकांचा विचार केला, त्यांच्या अडीअडचणी सोडवल्या आणि त्यांना स्वयंपूर्ण बनवले, यातच त्यांचे आयुष्य वेचले. गोरखपूर येथे गोरक्षनाथांचा भव्य नाथपंथीय दीक्षा आश्रम आहे. महाराष्ट्रात बघायचं झालं तर अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील गर्भगिरी पर्वतरांगेत मढी येथे कानिफनाथ व सावरगाव येथे मच्छिंद्रनाथांची समाधी आहे. मढीबद्दल देखील आपण ऐकलेलं असेल. जवळच गहिनीनाथांची समाधी देखील आहे. विटे गावात रेवणनाथ, वडवाल गावी नागनाथांची समाधी आहे. सतराशे दहा साली नाथांनी अवतार समाप्त केली, पण आपल्या भाग्याने अडबंगनाथ, चरपटीनाथ, भरतरीनाथ अजूनही वायुतत्वात अदृश्यपणे भ्रमण करत आहेत. म्हणजेच ते अजूनही पृथ्वीवर त्याच रूपात आणि अवतारात आहे, पण अदृश्य रूपात आहे, ते आपल्याला दिसत नाही. जे नाथभक्त नाथांची कठोर साधना उपासना करतात त्यांना नाथांचे प्रत्यक्ष रूप बघण्याचं भाग्य देखील मिळत असतं. तर असे हे नवनाथ आणि त्यांचे नाथपंथीय शिष्य म्हणजे जणू एक अद्भुत गूढ रहस्यच. त्याची गेल्या तीनशे वर्षात जनमानसाला पडलेली नवनाथांची भुरळ व नाथांचे चरित्र ऐकून होणारा आनंद तसूभरही कमी झालेला नाही. बरेच लोक वर्षात नवनाथ ग्रंथाचं पारायण करतात. जर तुम्ही पारायण करत असाल तर हरकत नाही, पण तुमच्याकडे जर नवनाथांचं पारायण करत नसाल तर तुम्ही देखील वर्षातून किमान एकदा तरी नवनाथ ग्रंथाचं पारायण नक्की करून बघा. त्यामुळे तुम्हाला या गूढ व अद्भुत दुनियेत एक फेरफटका मारून जीवनात परमोच्च आनंदाचा अनुभव घ्यायला मिळेल. बरेच लोक नवनाथ ग्रंथाचं पारायण करतात. शक्यतो श्रावण महिन्यात हे पारायण केलं जातं. हे पारायण अगदी साधं सोपं आहे. नऊ दिवसांचं हे पारायण करायचं असतं. तर तुमच्याकडे हे पारायण केलं जातं का, मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आमच्याकडे देखील हे नवनाथांचं पारायण दरवर्षीच केलं जातं. तर असा होता आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवनाथाची नऊ रूपे कोणती आहेत, त्याचबरोबर नवनाथांना देवांची मिलिटरी फोर्स असं का म्हटलं जातं याबद्दलची देखील माहिती जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तुमच्या ओळखीच्या नाथ भक्तांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईबच केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच आणखी नवनाथांबद्दल माहितीचे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील का हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा, म्हणजे लवकरात लवकर मी तुम्हाला नवनाथांबद्दल आणखीन माहिती तुमच्यासोबत शेअर करेल. अलख निरंजन नमो आदेश. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.